शरदचंद्र पवार गटाच्या विजयी उमेदवार आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगसाल, या ठिकाणी तुमचा विजय झालेला आहे. कुठल्या वार्डामध्ये तुम्ही उमेदवारी अर्ज उमेदवारी लढवली होती आणि तुमचा कुठल्या वार्डातून विजय झालेला आहे, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक 9 ब मधून विजयी झालेलो आहे. हा वार्ड तसा BJPचा गड होता. यावेळी आम्ही राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आणि आमच्या सहकाऱ्यांनी योग्य नियोजन करून हा गड BJPकडून खेचून आणलेला आहे आणि तुतारी इथं वाजवलेली आहे बिगुल.
कुठल्या समस्या होत्या की त्या समस्या तुम्ही आता या पदावरती विराजमान झाल्यावरती निराकरण करणार आहे किंवा मतदारांना त्या समस्यापासून दूर करणार आहात?
प्रभाग क्रमांक 9 मध्ये मोठा परिसर आहे. Pukhrajnagar, Ganrajnagar, Devrajnagar, Mhala colony, Limra colony, Habib colony हा एक मोठा परिसर आहे. तर त्याच्यातून गणराजनगर, पुखराजनगरमध्ये ड्रेनेजचं जुनी ड्रेनेज असल्यामुळे ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, ते सोडवायचा आम्ही प्रयत्न करू. म्हाळा कॉलनीमध्ये श्री गजानन महाराजचं मंदिर आहे, त्याला जायला रस्ता नाही आहे, त्या रस्त्याचं आम्ही नियोजन करू. आणि म्हाळा हे आयशा मस्जिदजवळ जे नवीन वस्ती झालेली त्या वस्तीत इलेक्ट्रिक पोल आणि त्यांना जायला यायला रस्ते नसल्यामुळं ते रस्त्यांची समस्या आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू.
बरं, हे झालं विविध विकास कामासंदर्भात तुम्ही समस्या आहेत त्या तुम्ही त्या करणारच आहात. सर्वात अशी मोठी समस्या कुठली या वार्डामध्ये?
या वार्डामध्ये जुनी पाईपलाईन असल्यामुळे निर्जीर्ण झालेली आहे. त्याच्यात नागरिकांना दूषित पाणीचं त्याच्यात पुरवठा होतो. पाण्याचे टाकीचं जे स्टोरेज आहे ते कमी असल्यामुळं पाणी 10 दिवसानंतर पाणी येतो आणि रस्ते नसल्यामुळं, समजा नवीन वस्ती असल्यामुळं, हद्दवाढीत असल्यामुळं त्यांना योग्य रस्ते नाही आहे तिथं.
बरं, निवडणुकीच्या सुरुवातीला आघाडी संदर्भात खूप अशा चर्चा झाल्या होत्या. तुम्ही स्वतंत्र लढला आहात आणि या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये विजय या ठिकाणी मिळालेला आहे. जर आघाडी झाली असती तर तुमचे दोन्ही पक्षाचे सीट आले असते असं वाटतं?
निश्चित आघाडी झाली असती तर इथं BJPचा सुपडासाफ झालेला असता. आज बी तुम्ही पहा, त्यांचे जे आमच्या मताच्या विभागणीमुळं BJPचे 9 सीटं इथं निवडून आले.
भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलंय की हा जो विजय आहे तर कुठल्या पक्षाचा नाही तर या शहरातील समीकरणाचा आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
नाही, समीकरणाचा विषय नाही. महाविकास आघाडीला तसे समजा काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे जर आपण अध्यक्षांचे मतं जोडून पाहिले तर 10,000च्या वर मतं महाविकास आघाडीला आहे. त्यामुळं हा जाती समीकरणाचा विषय नव्हता. परंतु महाविकास आघाडीच्या त्यांनी काही समजा त्यांचे व्यक्तिगत हितासाठी त्यांनी आघाडी केली नाही. त्यांना त्यांच्या घरात किंवा त्यांच्या पक्षाकडे उमेदवारी पाहिजे होती आणि आमच्याकडे सक्षम उमेदवार होते, त्याच्यामुळं आम्ही बी अध्यक्षासाठी हे केलं, प्रयत्न केले होते.
नक्कीच. कुठं काय नाव आपलं?
माझं नाव अब्दुल कदीर.
आपण जर पाहिलं तर हे वार्ड क्रमांक 9चे विजयी उमेदवार होते अब्दुल करीम. यांनी सांगितलं, ज्या समस्या आहे या समस्यावरती काम करत असताना कुठलीही अडचण या वार्डाला येऊ देणार नाही आणि या शहरामध्ये जर आघाडी झाली असती तर भारतीय जनता पार्टीचं एकही सीट या ठिकाणी आलं नसतं, असा देखील विश्वास त्यांनी यावेळी बोलताना केला आहे. Sonajijogdande, story.com, Jalna.